बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक बातमी समोर आली आहे. खामगाव बस स्थानकाच्या परिसरातून एका चोवीस वर्षीय तरुणाचे गाय चोरीच्या संशयावरून अपहरण करण्यात आलं. त्यानंतर त्याला अमानुष मारहाण केली. विकृतीचा कळस म्हणजे या तरुणाला नग्न करून त्याचे व्हिडिओ आणि फोटो शूट करण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून संताप व्यक्त करण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणाचं नाव रोहन पैठणकर असं आहे. तो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतो. बुधवारी रात्री ही घटना घडली. या तरुणाचं अपहरण करण्यात आलं. बस स्थानकाजवळील मैदानात त्याला नेण्यात आलं आणि तिथे त्याला जात धर्म विचारात बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याचे कपडे उतरवून नग्न अवस्थेत गायीसोबतचे त्याचे व्हिडिओ आणि फोटो काढण्यात आले. यानंतर आरोपींनी त्याच्यावर काही अंतरावर नेऊन तिथे अत्याचार केले. मात्र गस्तीवर असलेल्या पोलिसांच्या व्हॅनचा सायरन ऐकून आरोपींनी तिथून पळ काढला. तरुणानं करण्यात आलेल्या अमानुष मारहाणीमुळे त्याचा एक डोळा निकामी झालाय. नाकाचं हाड मोडलंय. सध्या त्याच्यावर सरकारी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तीन आरोपींवर गुन्हा दाखल केला असून यापैकी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. एका आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेनंतर आता विविध संघटना आक्रमक झाल्या आहेत. आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.